अटक झाली. आपण हे दृश्य बघतोय, हाच तो आरोपी नराधम गाडे ज्याला आता कोर्टात हजर केलं जाते. तीन दिवसानंतर त्याच्या मुसक्या आवळण्यात pune पोलिसांना यश आलंय आणि आता त्याला कोर्टात हजर केलं जाईल. आता court त्याला किती दिवसांची police कोठडी देते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. या दत्तात्रय गाडेनं आत्महत्येचा देखील प्रयत्न केला असं pune पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. नराधम गाडेच्या pune पोलिसांनी त्याच्या गावातून, गुनाट गावातून मुसक्या आवळल्यात. शिरूर तालुक्यातील हे गाव आहे. तीन दिवसानंतर तो पोलिसांच्या तावडीत सापडलाय आणि आता आपण पाहतोय की त्याला आता pune Police कोर्टाच्या दिशेने नेत आहे. त्याला कोर्टात हजर केलं जाईल. pune जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील गुनाट या गावी काल दिवसभर पोलिसांची सर्च मोहीम होती आणि त्याला यश आलं. रात्री उशिरा या गाडीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि आता त्याला काही वेळातच कोर्टात हजर केलं जाईल. police ठाण्यातून police त्याला घेऊन आता कोर्टाच्या दिशेने निघालेले आहेत. आपण हे दृश्य बघतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य बघताय तुम्ही Saam टीव्हीच्या स्क्रीनवर. हाच तो जना नराधम गाडे ज्याला आता कोर्टात काही वेळापूर्वी काही वेळानुसार आता हजर केलं जाईल. नराधम गाडेच्या pune पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. नराधम गाडेची आता कोर्टात हजेरी आहे, त्याला कोर्टात न्यायाधीशांसमोर हजर केलं जाईल. आता त्याला किती दिवसांची police कोठडी मिळते ते बघणं महत्त्वाचं आहे. pune शहरातील स्वारगेट बस डेपोमध्ये एका तरुणीवर अत्याचार करून तो फरार झाला होता. तीन दिवसानंतर pune पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. pune जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील गुनाट या गावी मध्यरात्री नराधम गाडेला पोलिसांनी पकडलेला आहे आणि आता त्याला कोर्टात हजर केलं जात आहे. याच गाडीमध्ये नराधम गाडे आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमच्या पुण्याचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत आहेत. अक्षय, आपण दृश्यामध्ये दाखवतो की हीच ती पोलिसांची गाडी आहे आणि काही वेळापूर्वी काही वेळातच आता आपण कोर्टात त्याला हजर केलं जाईल. किती दिवसांची कोठडी मिळते ते बघणं महत्त्वाचं आहे. पण एकूण पुण्यात काय वातावरण आहे, कारण गाडीला आमच्या ताब्यात द्या, गाड्याविषयी संतप्त पडसाद देखील उमटतात. अक्षय, माझा आवाज पोचतोय? थोड्याच वेळात आता गाडीला कोर्टात हजर केलं जाईल, किती दिवसांची police कोठडी मिळणार याची उत्सुकता आहेच.
प्रकार घडू नये म्हणून मोठा बंदोबस्त जो आहे तो देखील तैनात करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर माध्यम प्रतिनिधी असतील, police असतील, हे जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
हम्म
आणि ही समोरची व्हॅन जी आहे याच ठिकाणी याच व्हॅन मधनं खरं तर जे आरोपी आहे त्याला घेऊन जाण्यात आपल्याला police जे आहेत ते आता दिसत आहेत. काहीच वेळात या आरोपीला जो datta gade आहे याला pune सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. आपण जर बघितलं तर पोलिसांची जो पिंजरा आहे त्याला देखील चारीकडनं जे कापड जे आहे ते देखील लावण्यात आलेलं आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये किंवा कुठलाही गोंधळ रस्त्यात घडू नये म्हणून आज खरं तर पूर्ण रोड जो आहे तो देखील रिकामा करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. सुरुवातीच्या टप्प्यावर पण जर म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण हा सगळा गर्दीचा रोड आहे. एमजी रोडवर सध्या हा ताफा जो आहे तो पोहोचलेला आहे. इथून साधारण दहा मिनिटं जे आहे ते कोर्टापर्यंत जायला लागतात आणि आपण जर पाहिलं तर सगळ्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर दत्ता गाडे याला काल शिरूरमधून अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर आज पुणे सत्र न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात येणार आहे. court नक्की त्याला काय सुनावणी देतं, काय शिक्षा देतं हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असेल. पण त्याआधी आपण जर बघितलं तर मोठा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पोलिसांचा आपल्याला पाहायला मिळतोय. ग्रीन कॉरिडॉर जो आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर बघितलं तर दत्ता गाडे याच्या विरोधात अनेक
नक्कीच अक्षय, तुम्ही आमच्यासोबत असेच फोन फोनवरून जोडलेले राहा. आपण बघतो ही दृश्य बघतोय, एका विंडोमध्ये तुम्ही बघताय ही पोलिसांची जी व्हॅन दिसते, या व्हॅनमध्येच आरोपी दत्ता गाडे आहे. काही वेळातच त्याला आता पुणे जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं जाईल. त्याला आता किती दिवसांची कोठडी मिळते याकडे सर्वांचं लक्ष आहे. आता जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारात मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अगदी कडेकोट बंदोबस्तामध्ये आता आरोपी दत्ता गाडेला कोर्टात नेलं जात आहे. आपण दृश्य बघतोय, ऐके काही वेळातच त्याला आता कोर्टात हजर केलं जाईल. पुण्यातील शिवशाही बस बलात्काराचा आरोपी दत्ता गाडे याला आता police कोर्टात हजर करणार आहेत. तीन दिवसानंतर त्याच्या मुसक्या आवळण्यात पुणे पोलिसांना यश आलं. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील गुनाट या गावी मध्यरात्री त्याला पोलिसांनी पकडलेला आहे. संपूर्ण पुणेच काय संपूर्ण राज्यभरात या घटनेवरून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पुणे शहरातील स्वारगेट बस डेपोमध्ये एका मध्यरात्रीवर मध्यरात्री एका तरुणीवर या गाडीनं बलात्कार करून तो फरार झाला होता. तीन दिवसानंतर पुणे पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात आणि त्याला आता कोर्टात हजर केलं जाईल. काही वेळातच अगदी पाच ते सात मिनिटात त्याला आता कोर्टात हजर केलं जाईल आणि त्याला आता किती दिवसांची police कोठडी मिळते याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. दरम्यान या गाड्यानं पोलिसांना शरण येण्यापूर्वी देखील आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा दावा केला जातोय, कारण मानेच्या गाडीच्या मानेवर दोरखंडाचे व्रण देखील आढळले होते अशी कबुली पुणे पोलिसांनी दिलेली आहे. आता या याच नराधम गाडीला आता कोर्टात हजर केलं जातंय. आपण अधिक माहिती घेऊ, आमचे पुण्याचे प्रतिनिधी सागर आव्हाड फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. सागर, अगदी कडेकोट बंदोबस्त आहे सत्र न्यायालयामध्ये, काही वेळातच त्याला हजर केलं जाईल, अधिक काय माहिती?
नक्की आपण जर बघितलं तर आज सकाळपासून मोठ्या प्रमाणावरती police बंदोबस्त जो आहे तो कोर्टाच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म
डीसीपी असतील, त्याचबरोबर पी I असतील आणि इतर कॉन्स्टेबल, आरसीपी या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वी पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या, त्यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केलेला होता, त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. काही वेळामध्ये म्हणजे काही क्षणामध्ये त्याला आता कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि लष्कर कोर्टातून दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांनी बाहेर काढलेला आहे आणि काही वेळामध्ये श्रीमती गायगोले court आहे यामध्ये त्यांना हजर केलं जाणार आहे.
हम्म
त्यामुळे आता Pune Police किती दिवसाचं रिमांड मागतायत ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. काही महत्वाचे धागेदोरे त्याकडून त्यांना मिळतात का किंवा काही जप्त करायचे का, ते अनेक कारण जे आहेत ते रिमांडमध्ये असू शकतात आणि Pune पोलिसांकडून त्याला कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. त्यामुळे आता त्याला police किती दिवसाची police कोठडी देतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कोर्टाच्या तीन नंबर गेट आणि चार नंबर गेटला मोठ्या प्रमाणावरती police तैनात असताना आपल्याला पाहायला मिळतात. गिरीश,
अगदी. आणि सा-, ब-, सागर, गाडे हा सराईत गुन्हेगार आहे, त्यांनी आणखी काही गुन्हे केलेत का ते देखील आता police कोठडीमध्ये त्याच्या चौकशीमध्ये निष्पक्ष होणार आहे. सागर, आपण बघतोय की जिल्हा न्यायालयात अगदी काही वेळातच त्याला हजर केला जाईल. त्याच्या विरोधात निदर्शनं देखील दिवसभरात पुण्यामध्ये ठिकठिकाणी झालेली आहेत, त्या पार्श्वभूमीवर police सतर्क असतील, त्याबद्दल काय सांगा?
नक्कीच काही कोर्टाच्या बाहेर जे आहे ते सर्वपक्षीय आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी घोषणाबाजी जी आहे त्या महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. गाडे याच्यावरती बांगड्या फेकण्याचा या महिलांचा प्रयत्न हा होता, मात्र त्यापूर्वीच पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शिवसेनेच्या महिला, सामाजिक कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे युवती असतील, सर्व एकत्र येत त्यांनी हे आंदोलन या ठिकाणी केलेलं होतं.
हम्म
त्याचबरोबर ज्याला ज्या जेलमध्ये लष्करच्या police स्टेशनच्या लॉकअपमध्ये ठेवलेलं होतं त्याच्या बाहेरही काँग्रेसने आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील तेही झालेले आहेत आणि गाडेला शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आहे. आपण दोन दिवसाचा विचार केला तर दोन दिवस स्वारगेट डेपो बाहेर सर्व पक्षीय आंदोलनं जी आहेत ती झालेली होती आणि आजही ते चित्र पुण्यामध्ये पाहायला मिळालं. नेमकं गाडे याला
नक्कीच सागर, आता त्याला police किती दिवसांची police कोठडी मिळते गाडीला ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही आम्ही तुमच्याकडनं वेळोवेळी माहिती घेत राहू. तुर्तास जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. नराधम गा पुण्यातील बलात्काराचा आरोपी दत्ता गाडेने पोलिसांना शरण येण्यापूर्वी आत्महत्येचा देखील प्रयत्न केल्याचा दावा गुनाट गावच्या ग्रामस्थांनी केला होता. गाडेच्या मानेवर दोरखंडाचे व्रण आढळले अशी कबुली आता Pune Police आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. तीन वेळा आत्महत्येचा प्रयत्न तरी देखील गाडे वाचलेला आहे. कीटकनाशक प्यायला फाशी लावली तरी तो बचावलाय. गाडेच्या गळ्यावर दोरीचे व्रण आहेत अशी माहिती खुद्द police आयुक्तांनी दिली.
एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गळ्यावर काही लिगेचर मार्क आहे, त्यावरून लिगेचर मार्कवरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात. दोरी तुटल्यामुळे ते आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात. ही आत्ता व्हेरीफाय करण्यासाठी टीम तिथे जावा लागेल, ते आम्ही बघू. परंतु हे प्र प्राथमिक मेडिकलमध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गळ्यावर दिसते.
मंत्र्यांची डोकी ठिकाणार आहेत का असा सवाल आता विचारला जातोय, कारण स्वारगेट बलात्कार प्रकरणी मंत्र्यांनी असंवेदनशील वक्तव्य केलेले आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज वक्तव्य केलंय. घटनेच्या वेळी पीडित तरुणी ओरडली का नाही, तिथे हाणामारी किंवा प्रतिकार झाला नाही असं वक्तव्य योगेश कदमांनी केले. तर अशा घटना घडत असतात असं विधान वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच आता संताप व्यक्त होतोय.
तिथे कुठलीही हाणामारी, तिथे कुठलेही आर्ग्युमेंट, तिथे कुठलेही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही. जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून झालेलं आहे आणि त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे ओरडाओरड चाललेली आहे, हाणामार झाली असं काहीच घडलं नाही. त्यामुळे कोणाला आजूबाजूचा लेमॅन जे देखील आजूबाजूला उभे होते त्यांनाही ते कळलं नाही.
असं म्हणता येत नाही आहे. एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्यावर सातत्याने चालू असते. महिला असो की पुरुष असो, प्रत्येकजण सुरक्षित राहायला पाहिजे. फक्त महिला सुरक्षित राहायला पाहिजे आणि पुरुष नको असं नाही, सगळे सुरक्षित राहिले पाहिजे या दृष्टीने शा कुठलंही शासन असो हे प्रयत्नच करत असते. जसं मी सांगितलं, गुन्हेगार वृत्ती ही कुठे ना कुठे प्रत्येक ठिकाणी असतेच आणि गुन्हेगार असल्यामुळे या घटना घडतच असतात. त्याच्यावर कारवाई करण्याचं काम मात्र शासन हे कायम करतच असतं.
मंत्री योगेश कदम आणि संजय सावकारे यांच्या या वादग्रस्त विधानानंतर आता राजकीय वर्तुळातून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. pune बलात्कार प्रकरणात मंत्र्यांच्या असंवेदनशील विधानामुळे विरोधकांनी सरकारवर आसूड ओढला आहे.
आणि संजय सावकारे नावाचे ते मंत्रीच आहेत मला वाटतं. अशा घटना होत असतात. आमचे आर आर पाटील यांनी सव्वीस अकराच्या बॉम्ब स्फोटाच्या वेळेला असं एक वक्तव्य केलं होतं की बडे शहर में ऐसी छोटी छोटी घटना होती है, तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. या संजय सावकारेचा आणि या गृहराज्य मंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. इतकं असंवेदनशील व्यक्ती जर तुमच्या कॅबिनेटमध्ये असतील तर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा घेतला पाहिजे या लोकांनी.
हा माणूस महिलावर अत्याचाराच्या संदर्भात अशा घटना घडतच असतात म्हणतात, म्हणजे ह्या घटना काय तुमच्या घरापर्यंत याव्यात अशी तुमची इच्छा आहे आणि या अशा घटना रोज घडाव्यात. तर हे जे वक्तव्य आहे हे सत्तेमध्ये असून सत्तेचा जो माज आहे, मस्ती आहे, त्यामुळं हम कुछ भी करे सो हम करे सो कायदा, हम कुछ भी बोले तो हमारा कोण उखाड लेगा, अशा पद्धतीची ही भूमिका आहे. म्हणून या दोघांनी maharashtra तील समस्त महिलांची माफी मागावी, अन्यथा यांना त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही, तो मुख्यमंत्र्यांनी विचार करावा.
आणि आणि काय म्हणतो आपला मंत्री की ती ओरडलीच नाही. अरे काय लाज लज्जा शरम हया, ती ओरडली नाही. अरे काय तुला लाज वाटते की ना? तुला आया बहिणी आहेत की नाही?
एखाद्या स्त्रीबद्दल असं बोलणं की तिच्यावर बलात्कार झाला पण ती ओरडली नाही, म्हणजे याला त्याला म्हणायचंय तरी काय? आता तो मंत्री आहे, तो काही साधा सुद्धा नाही, तो राज्याचा प्रति त्या राज्य मंत्रिमंडळाचा प्रतिनिधी आहे आणि तो बाहेर येऊन बोलतो.
शिवशाहीत बलात्कार झाल्यानंतर महायुतीच्या मंत्र्यांनी बेजबाबदार विधानं केली आहेत. आता याच मंत्र्यांचे कान मुख्यमंत्र्यांनी टोचलेत.
माझा स्वतःचा असा समज आहे की ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा क्राऊडेड एरिया आहे, लोक होते, ही बस काही आतमध्ये नव्हती, ही बाहेरच होती, पण लोकांना प्रतिकार होताना त्या ठिकाणी.
बघा आता नराधम गाडे हा कोर्टाच्या ठिकाणी त्याला पोलिसांनी आणलेला आहे आणि काही वेळातच त्याला आता कोर्टात हजर केलं जाईल. याच व्हॅन व्हॅनमधून नराधम गाडेला Pune पोलिसांनी कोर्टाच्या इथं आणलेला आहे आणि आता कोर्टात त्याला हजर केलं जाईल. किती दिवसांची त्याला police कोठडी मिळते ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. तीन दिवसानंतर Pune पोलिसांना त्याच्या मुसक्या आवळण्यात यश आलेलं आहे. Pune जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील गुनाट या गावी मोठ्या सर्च ऑपरेशन नंतर गाडीला पकडण्यात यश आलंय आणि त्याला आपण ह्याच व्हॅनमधनं त्याला आणलेलं आहे आणि आता त्याला कोर्टात हजर केले जाईल. त्याला किती दिवसांची police कस्टडी मिळते ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. मात्र या पार्श्वभूमीवर मोठा police बंदोबस्त कोर्टाच्या इथे ठेवलेला आहे, कारण गाडेविरोधात पुण्यामध्ये निदर्शनं देखील झालेली आहेत. त्या पार्श्वभूमीवर Pune पोलिसांचा मोठा police बंदोबस्त सत्र न्यायालयाच्या आवारात ठेवलेला आहे. याच व्हॅनमधून नराधम दत्ता गाडेला आता कोर्टात आणलेलं आहे. काही वेळातच त्याला आता न्यायाधीशांसमोर हजर केलं जाईल आणि नराधम गाडेला किती दिवसांची आता police कोठडी मिळते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. Pune शहरातील स्वारगेट बस डेपोमध्ये एका तरुणीवर बलात्कार करून नराधम गाडे फरार झाला होता आणि तीन दिवसानंतर तो आता सापडलेला आहे. आज दुपारीच त्याला police स्टेशनमध्ये आणलं, त्यानंतर आता त्याला कोर्टात हजर केलं जात आहे. नराधम दत्ता गाडेला कोर्टात आणलेला आहे, सत्र न्यायालयात आणलेला आहे. त्याला आता किती दिवसांची कोठडी मिळते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र नराधम दत्ता गाडेला आणण्यापूर्वी पूर्ण कोर्टाच्या परिसरामध्ये मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपण अधिक माहिती घेऊ, आमचे पुण्याचे प्रतिनिधी सागर आवाड आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. सागर, नराधम दत्ता गाडेला आता आणलेला आहे, आजूबाजूची परिस्थिती काय आहे?
नक्की आपण जर बघितलं तर court नंबर चार समोर मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त पाहायला मिळत होता. मात्र पोलिसांनी सर्वांना चकवा देत गेट नंबर तीन मधून आरोपी दत्तात्रय गाडेला आतमध्ये आणलेला आहे आणि आता त्याला कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. आता तो कोर्टाच्या आतमध्ये आलेला आहे आणि पोलीस त्याला बाहेर आपल्याला पाहायला मिळत. एकंदरीतच दत्तात्रय गाडे हा स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी आहे आणि पोलिसांनी जी खबरदारी आहे घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. तीन नंबर गेट मधून त्याला आतमध्ये आणलेला आहे, कारण की चार नंबर गेटच्या बाहेर मोठ्या प्रमाणावरती police बंदोबस्त जो आहे तो लावलेला होता आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ही सर्व खबरदारी पोलिसांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळतीये. या आता तो कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. त्यानंतर सरकारी वकील या संदर्भात आर्ग्युमेंट करतील आणि नंतर त्यानंतर आरोपीचे वकील जे आहेत ते आर्ग्युमेंट करतील. किती दिवसाची police कोठडी भेटते ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. किती दिवसाचं रिमांड police आता त्याच्यासाठी मागतायत किंवा रिमांडची कारणं काय ती आता कोर्टासमोर हजर केली जाणार आहेत. गिरीश.
सागर, pune शहरातील शिवाजीनगर कोर्टात त्याला आणलेलं आहे. आता थोड्याच वेळात सुनावणीला देखील सुरुवात होईल. मी तुझ्याकडनं आणखी माहिती घेत राहणार, तू असाच आमच्यासोबत राहा. आपण बघतोय pune स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधम datta gade हा जो आरोपी आहे त्याला आता कोर्टात आणलेला आहे. शिवाजीनगर कोर्टात त्याला आता न्यायाधीशांसमोर हजर केलं जाईल आणि त्याची आता police कोठडी मागितली जाईल.